Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांना स्वागत आहे. मी सध्या आहे सो लातूर ह्या जिल्ह्यामध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये आहे आहे ह्या ठिकाणी खरेदी विक्री जाते जाते पण ह्या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांची आपण संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांच्या अडचणी काय असणार आहे, त्यांना मनासारखं त्यांना भाव येतो का, त्यांच्या नेमका अडचणी काय असणार, आपण नेमकी संवाद साधणार आहोत. काय तुम्हाला काय अडचण असणार आहे, काय नाही?
साहेब, कसं आहे, आता इथं शेतकऱ्याचा माल आहे, शेतकऱ्याच्या शेतात थोडं माती बी राहते, थोडं काहीतरी राहते थोडं बहुत. शेतकरी म्हणजे आता तसं राहणारच राहते माल, आणि त्या पद्धतीने त्यांनी थोडं बी असलं की पार रिजेक्ट करल्यात शेतकऱ्याला. इथं आणून वाहनात दोन दोन दिवस, तीन तीन दिवस, आठवडा आठवडा बसल्यात हे सगळे शेतकरी.
तुमचं नाव काय?
माझं नाव वैजनाथ कल्याणराव भताडे, उगरी.
गाव? उगरीवर.
हां, तर हे सगळे लोक जवळपास बरेचसे लोक आसपासच्या खेड्यातले सगळे आठ आठ दिवस झाले इथं थांबल्यात. या अंगावर तो का ते मळकट कपडे, त्यांनी आंघोळ केली नाही अजून, कोणी भाकर खाल्लं नाही. ही सगळी परिस्थिती अवघड अवघड परिस्थिती आहे एकंदरीत. आणि ह्या परिस्थितीमध्ये एका टोकनवर फक्त पंचवीसच क्विंटल घेऊल्यात. आता ते खरं तर एखाद्याचं टोकन जर समजा सत्तर क्विंटलचं असलं तर त्याला दुसऱ्या बारला आणि वीस क्विंटल आणावं, वाहनं मिळणार. एका वाहनाला भाडं दररोज दोन दोन हजार तीन तीन हजार भाडं द्यावं लागलं. हे आमच्यासारख्या शेतकऱ्याला परवडायसारखं नव्हं. तर त्याच पद्धतीनं शासनानं विचार करावं.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे आता इकडे तर चार पैसे जास्त भेटतात म्हणून आम्ही माल इकडे घेऊन आलो, पण इथं सध्या शेतकऱ्याला एवढ्या कात्रीत धरलं जातं आहे की शेतकऱ्याचा माल हा शेतात असते, थोडी बहुत माती असते, काय शेतकरी मुद्दाम माती घालून आणत नसतंय, थोडी बहुत माती निमित्त ठेवून माल हे डॅमेज आहे, त्याच्यात थोडी माती आहे असं करून कारणं सांगून माल कडला काढता असे काढता येत आणि पूर्ण माल घेत नाहीत. एकतर चार चार दिवस काटा होत नाही, चार चार दिवसचं भाडं शेतकऱ्याला परवडत नाही. रोज दोन हजार तीन हजार दिवसाला भाडं, असे चार चार दिवस जर गाड्या थांबल्या तर शेतकरी तिकडून आधीच लागून लागून निघाली पहिलं, अजून पदरून खिशातून पैसे शेतकऱ्याचे चालले.
बरं.
हे शेतकरी चौकून असं कात्री सापडला आहे, शेतकऱ्याला काहीच उतरत नाही. शेतकरी सध्या जास्त अडचणीमध्ये आहे. शेतकरी काय करा हे सुधारणा आले आणि शासनाच्या ज्या अटी आहेत खरेदी करायच्या त्याच्यामध्ये देखील त्या ह्याच्यामध्ये शेतकरी टेन्शनमध्ये आहे.
शेतकऱ्यांनी नेमकं तुमच्यासाठी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्याला आमच्यासाठी कमीत कमी सहा हजारच्या पुढून भाव द्यायला पाहिजे
आणि ह्या ठिकाणी
आणि हे जे आणि आडत लाईन बंद केली पाहिजे, आडतला देखील हेच भाव मिळाला पाहिजे. असं सगळं मग चौकड भाव भेटला आम्हाला तर इथं येऊन चार चार दिवस बघून शिळे तुकडे खाऊन इथं टेम्पोवाल्याला इथं सुविधा नाही, इथं प्यायला पाणी मिळत नाही, मच्छर चावून इथं माणसं बिमार पडू लागल्यात. इथे एवढी घाण आहे, इथे आलेला माणूस शंभर टक्के बिमार पडतोच, एवढी घाण आहे, इथं स्वच्छता नाही, काहीच नाही.
आणि एक
ही मोठी अडचण आहे. काटा एकच चालू आहे आणि ती भरलेलं गोडाऊन जे आहे ते गोडाऊन खाली होत नाही. गोडाऊन चक झाले की खरेदी बंद होऊ लागली आणि शेतकऱ्याला कमी आता एक दिवस थांबलं म्हणजे तीन हजार खर्च वाढले. असे पाच पाच दिवस शेतकरी इथं थांबू नये. पाच तारीख पंधरा हजार भाडं झाल्यावर मग तुमचं सोयाबीन पैसे सगळे पदरून द्यायचे, धरून द्यायचे त्याच्यात.
हां, आणि त्याच्यामध्ये पण पाच पाच दिवस थांबूनही ऐन टायमाला तुमचा माल चालला म्हणलं की टेम्पो परत पाठवून दिलं. म्हणजे का करायचं, फाशीच घेते शेतकरी. पाच पाच दिवस येऊन तर दहा दहा पंधरा पंधरा हजार भाडं देऊन जर माल परत न्या म्हणलं तर डायरेक्ट शेतकरी फाशीच घेतो स्वतः त्यांना.
तरी आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या अनेक वाढलेल्या आहेत. ह्या ठिकाणी ना आठ आठ दिवस या ठिकाणी राहावं लागतं. त्यासोबत अजून शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. तुमचं नाव काय?
विजयकुमार ज्ञानोबा कोंपले, हनुमंतवाडी.
कुठे आलात तुम्ही? काय तुमचा अडचणी त्या किती काय?
एक छत्तीस कट्टे, काही अडचण नाही. काटा कमी असल्यामुळं माफ होत नाही. तीन दिवस झाला आलेला इथं,
इथे तुमची व्यवस्था वगैरे केली आहे का?
काहीच व्यवस्था नाही, काहीच नाही.
पाणी वगैरे?
आमच्या आमच्या गाडीत झोपायचं, पाणी विकत आणून प्यायची वीस रुपयाची बाटली.
बरं, मग तुम्हाला यासाठी काय केलं पाहिजे?
काय काटे वाढवायला पाहिजे, कुठं मैदानात घ्यायला पाहिजेत, चांगला माफ करावं लागते. आलेल्या गाड्या रोजच्या रोज काढायला पाहिजेत.
गाडी लावायला सुद्धा नीट जागा नाही, गाडी काढायची जागा नाही.
आज तारखेला साठ सत्तर गाडी आहे इथं. आज तारखेला साठ सत्तर गाडी आहे. तीन दिवस झाला हा. तर आता एक पहिला तेवीस तारखेचा पहिली गाडी चालू आहे. तेवीस तारखेच्या तीस गाडी येतात, पस्तीस तीस गाडी येतात आणि चोवीस तारखेच्या पंचवीस गाडी येतात आणि आज पंचवीस तारखेच्या वीस गाडीची पंचवीस गाडीची नोंद झालेली आहे. एवढ्या गाड्या आहेत, माप यांचा बराबर नाही. रोजची पंधरा गाड्या फक्त काटा हुल्ला आहे आणि त्याच्यातलं पण अर्ध महागाडी चालली. तीन दिवस झाला आंघोळ नाही, काय नाही, गाडीतच खाणं, गाडीतच पिणं.
अजून तरी आपण पाहताय की ह्या ठिकाणी आपण पाहताय की ह्या ठिकाणी गाडीची पार्किंग केली गेलेली आहे. तरी आपण ह्या बाजूला बघू की एकाच ठिकाणी इथं एकच काटा आहे. ह्या काट्यामध्ये एका ठिकाणी काटा होत होतो. तरी या स- शेतकऱ्यांच्या समस्या एवढ्याच आहेत की ह्या ठिकाणी काटा वाढला पाहिजे. आणि आठ दिवस इथं आम्ही राहतो, पण आठ दिवसाची ह्या ठिकाणी व्यव या आठ दिवस राहतो, पण ह्या ठिकाणी व्यवस्था केली नाही आणि काटा वाढत नाही. काटे काट ह्या ह्या ठिकाणी काट्याची वाढ झाली पाहिजे. आणि इथनं ह्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नाही. त्यासोबत आपल्यासोबत अजून एक शेतकरी येतं, त्यांच्यावर संवाद साधणार आहोत. काय काका तुमचं काय म्हणणं आहे?
काही नाही, माझं लवकर माफ करून घ्यावं. या ठिकाणी शेतकऱ्यांची जेवणाची व्यवस्था नाही, चहा पाण्याची व्यवस्था नाही. तर <clears throat> मान्यवरांनी हे लवकरात लवकर या ठिकाणी येऊन पाहणी करावं अशी माझी विनंती आहे सर्व शेतकऱ्याच्या अनुमतानं.
त्यासोबत पण अजून इथं
तीन दिवस झाले आम्ही आलो इथं.
बरं,
इथं काटा नाही काय नाही, सगळी बारी लावल्या. ही आमची गरीब परिस्थिती आहे. तर का खाली करून घेण्यात आल्यात, माल बी वापस पाठवून देण्यात सर.
ते आपण त्यांच्या पण संवाद साधणार आहोत.
असं कसं आहे?
नेमकं इथल्या अडचणी त्यांच्याकडं सॉल्व्ह होतात का नाही, या ठिकाणी काटा हे वा वाढ करतील का नाही, त्यांच्या आपण संवाद साधणार आहोत.
जेवण नाही, पाणी.
आपण पाहतोय की या ठिकाणी काटा केला जातो. ह्या टा काट्यामध्ये इथं गोडाऊन पण आहे. गोडाऊन इथं छोटंसं आहे, पण या ठिकाणी ज्या गाड्या येतात त्यांची व्यवस्था या ठिकाणी केली गेली नाही. तर यामध्ये इथल्या जे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की बाबा यांच्याकडे व्यवस्था केलेली आहे का, पाहणार आहोत आपण की या एक मिनिट.
सर नमस्कार.
बोला.
तुमच्या ह्या लाईनला गाड्या थांबलेल्या आहेत, बरोबर आहे?
हो बरोबर बरोबर.
ह्या ठिकाणी शेतकरी आठ दिवसापासून इथं असतात, बरोबर आहे?
हो ना, दोन तीन दिवसापासून सिरियल लावून आहे.
या दोन दिवसापासून काही व्यवस्था केला त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी काय आता सिरियलप्रमाणे आम्ही गेवराला वेअरहाऊस.
सिरियल पेमेंट तुम्ही केला, बरोबर आहे.
हो बरोबर आहे.
मग त्यांना चहा पाण्याची काय व्यवस्था तुम्ही केलात ना?
चहा पाण्याचे नाही, हॉटेल आहेत जास्तांनी शेतकरी जाऊन पिऊ लागले. चहा पाणी इथे पाण्याची व्यवस्था आहे, पाणी बाहेर ठेवलं आणि तिथं पाण्यासाठी पूर्ण व्यवस्था आहे त्यांची.
ते तुम्ही व्यवस्था केला का कोण केलं?
नाही नाही, पाण्यासाठी आम्ही खरेदी विक्री संघाने केले
ख खरेदी विक्री संघाची हे कामे नाहीत का?
नाही आहेत ना, खरेदी विक्री संघाचीच केलेली आहेत ना पाण्याची सोय.
आहेत का हो? खरेदी विक्री इथे केली, पाण्याची व्यवस्था केली आहे का? हे क्या?
संप नाही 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 संपल्यानंतर पाणी तिथं भेटते ना. संपल्या संपल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी येऊ लागले का नाही? रात्री पण पाण्याची व्यवस्था करावं का नाही? बाहेर ठेवून चालावं का नाही?
पण आपल्याकडे हा सदर माल आपल्याकडे व्यवस्था करण्यासाठी आपल्याकडे गोडाऊन मोठा आहे का?
हां मग हां हे दोन गोडाऊन आहेत. दोन गोडाऊन झाल्यानंतर वेअरहाऊसला माल गेला. वेअरहाऊसला लवकर गाड्या खाली होण्या गेल्यामुळं थोडं प्रॉब्लेम येऊ लागला वेअरहाऊसचा, गाड्या रिकामी होत नाही.
ते ते आपली जबाबदारी आहे.
हो ना.
शेतकरी इथं तीन चार दिवसापासून इथं राहतात, पण तुम्ही त्यांची जसं त्या प्रकारची व्यवस्था तुम्ही करत नाही, तर तुम्ही व्यवस्था का काय करत नाही?
हो सिरियल आहे ना. नाही कोणती व्यवस्था करायला पाहिजे सांगा ना.
गोडाऊनची व्यवस्था नाही या ठिकाणी, पार्किंग पार्क येण्या जाणाऱ्या गाड्याला त्रास होतो, कारण का तुमच्या खरेदी विक्री संघाकडनं तुमचं पहिले काम आहे
नाही गोडा हे बघा, गोडा आहे, सिरियल प्रमाण लावले आणि दोन तीन दिवसामध्ये गाड्याचे हे शासनानं एकतीस तारीख सांगितल्यामुळं श शेतकऱ्यांनी गर्दी करून ठेवली होती.
बरोबर, ते तुम्ही म्हणताय बरोबर आहे.
हो हो
पण ह्या ठिकाणी तुम्ही काटा, यांचं म्हणणं काटा एकच आहे, आम्हाला एका काट्यावर
दोन काट्या आहे. गोडाऊन हे का हे आताच फुल भरलेलं आहे, हे पूर्ण पूर्ण भरलेले आहे.
या ते काढा, माफ करा.
वर वेअर वेअर हाऊसला उतरत.
या. आपला काय परिचय?
मारुती बिरादर, व्यवस्थापक खरेदी विक्री.
बरोबर. हां बोला, काय म्हण तुमचं म्हणणं काय?
इथं जा गोडाऊन पॅक झाल्यामुळे वर गाड्या वेअरहाऊसला गाड्या उतरत नाहीत लवकर, त्याच्यामुळे पॅक झाल्या असल्यामुळे ते सिरियल लागलेलं आहे आणि एकतीस तारीख डेडलाईन असल्यामुळे गर्दी झाली शेतकऱ्यांची.
मग मग ह्या गर्दीमुळे तुम्ही काय व्यवस्था केला? म्हणजे ह्या एक काटा म्हणता तुम्ही, बरोबर आहे. एक काट्याचे तुम्ही चार काटे का केला नाही तुम्ही?
आपल्या दोन आपल्याकडे दोन काट्याची व्यवस्था आहे.
दोन काटे आहेत ना, मग दोन काटे तुम्ही चार काटे का करत नाहीत?
आता सिरियल प्रमाणे दोन काटे चालू आहेत. वेअरहाऊसला गाड्या नसल्यामुळं आणि दुसरे गोडाऊन कुठं रिकामे नसल्यामुळं गोडाऊन पण भेटत नाही. सगळे पण चौकशी केली, एकही गोडाऊन कुठं उपलब्ध नाही सध्या उदगीरमध्ये. सगळे जवळपास चार पाच ठिकाणी आम्ही गेलो, गोडाऊन उपलब्ध होत नाही गेले, म्हणून आता हे पूर्ण भरेल असल्यामुळं थोडं बंद झालं आहे.
एक काटा स्टॉप आहे,
मग ते एक काटा स्टॉप व्हायचं कारण
हे पॅक झाल्यामुळे माल गोडाऊन
माल गोडाऊन भरला,
मग
भरला.
दोन गोडाऊन
ह्या एक एक तुम्ही म्हणता दोन काटे आहेत, बरोबर म्हणताय?
दोन काटे आहेत.
हां, दोन काट्याचे काटा बंद पडलाय,
आता हे गोडाऊन फुल भरल्यामुळे एक काटा बंद चालू आहे.
मग त्याची तुम्ही व्यवस्था करायला पाहिजे होती.
आता गाड्या गाड्या खाली झाल्यानंतर दोन्ही काटे चालू होतील ना.
त्यांना गोड
गाड्या खाली होईना गेली ना गोडाऊनला.
चौकशी केली, गोडाऊन भेटत नाही.
मग आता शेतकरी जे इथं जमलेले आहेत, तर तुमच्या समस्या जी आहेत मग त्यावर तुमचा उपाय काय असणार आहे? मग हे शेतकरी इथंच आठ दिवस महिनाभर इथं थांबले पाहिजे का?
तसं नाही ना, आता गव्हर्नमेंटकडून पंचवीस तारखेपर्यंत एस एम एस सोडा आणि तीस एकतीस तारखेपर्यंत डेडलाईन असल्यामुळे गर्दी केलेली आहे शेतकऱ्यांनी.
मग तुम्ही त्याची प्रक्रिया तुम्ही पुढे चालू चालू केली चालू केली का?
तसं
म्हणजे पुढे जी तारीख वाढून घ्यायची काय केला का तुम्ही?
हां, केले की पत्र पत्रव्यवहार केला की आम्ही वरील शासनाकडं, तारीख वाढवून द्या किंवा अशा वरचं अनुदान द्या म्हणून पत्रव्यवहार केलेला आहे.
शासनाकडे पत्र दोन महिन्यात वाढवून द्या म्हणून
आपल्या बघा भेटेल का?
हां, भेटते ना.
दोन नंबरची गाडी लावा.
अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ वेळेमागं.
वाचून दाखव पूर्ण वाचायचं.
वरील विषय संदर्भात विनंती की केंद्र सरकारद्वारा नाफेडमार्फत राज्यात आपल्या प्रयत्नातून हमी भावाने सोयाबीन खरेदी चालू केली, त्याबद्दल माझ्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने लाख लाख आभार. जर आपण ही खरेदी चालू केली नसते तर सोयाबीनचे भाव साडेतीन हजार रुपयेवर स्थिर झाले असते. एवढे प्रचंड सोयाबीनचे पेरणी क्षेत्र वाढले आहे. सरासरी हजार रुपये जरी शेतकऱ्यांना बाजारपेक्षा अब्जावधी रुपये जास्त नक्कीच मिळाले आहेत. यावर्षी बाजारात हरभरा व तुरीला भाव कमी हमी भावापेक्षा जास्त असल्यामुळे तूर व हरभरा खरेदी फार करावी लागणार नाही असे आज तरी वाटते. नगदी पीक म्हणून व ऐंशी ऐंशी टक्के सोयाबीन पेरणी क्षेत्राचा विचार करता सोयाबीन खरेदीला दिलेली मुदतवाढ एकतीस एक दोन हजार पंचवीस ही अपुरी पडणार आहे. कारण सुरुवातीच्या दीड महिना कालावधीत शेतकरी रब्बीच्या पेरणीमुळे रास करू शकला नाही. या सर्व बाबीमुळे शेतकरी सुरुवातीचा दीड महिना माल केंद्रावर आणू शकला नाही. राज्यात झालेली नोंदणी व शिल्लक खरेदीचा विचार करता दुसऱ्यांदा खरेदीस मुदतवाढ मिळणे क्रमप्राप्त आहे. तरी विशेष बाब म्हणून अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत खरेदीस मुदतवाढ द्यावी. जर मुदतवाढ देणे शक्य नसेल तर बाजारभावातील फरकाप्रमाणे कमीत कमी आठशे ते हजार रुपये शेतकऱ्यांना फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावी, असे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे. आमच्या अध्यक्षांचं पत्र आहे.
बरं, तरी आता जी तुम्ही पाहताय बाहेर ती ह्या ठिकाणी पार्क पार्किंगची व्यवस्था नाही, त्याकडे त्याकडेला लाईन लागलेली आहे. तरी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जे त्रास होतो त्या त्यासाठी तुम्ही काही व्यवस्था केली आहे का? कोण बोलणार आहे दोघांपैकी? एक जण मध्ये मध्ये बोलले, कोण बोलणार? तुम्ही बोलणार.
आता शेतकऱ्यांना डेडलाईन असल्यामुळे आता इथं पार्किंगची व्यवस्था तरी बी आम्ही रोज आलेल्या शेतकऱ्यांची व्यवस्थित नोंद घेतोय आणि जसं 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 जागा भेटली तसं थांबवण्यास सांगतो शेतकऱ्यांना.
त्यांना बसण्यासाठी कुठे व्यवस्था केली तुम्ही?
हां
बसण्यासाठी म्हणा, आता जे शेतकरी येतात गाडी घेऊन येतात, त्यांना बसण्यासाठी व्यवस्था तुम्ही केली का?
हां हां.
आहे ना सर, इथं झाडे आहेत, आता जेवढी व्यवस्था आहे झाडे आहेत इथं.
झाडे आहेत, झाड्या झाड्यावर बसायचं का झाड्या खाली बसायचं?
नाही नाही आता नाही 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 बँच एवढी शक्यच होणार नाही ना सर.
काय बँचवर तुम्ही केला का तुम्ही?
जवळपास हजार सत्तर गाड्या आहेत, सत्तर गाड्याला एकदम एवढी मोठी पार्किंग उदगीर शहरामध्ये नाहीच कुठं, त्याच्यामुळं त्यांना बसायला आणि हे
पार्किंग नाही हो. आता मला सांगा, शेतकरी आले आठ दिवस आले बरोबर, चार दिवस समजा, मग त्यांनी बसायची कुठे?
हो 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 ना हो नाही इथं पण बसू शकणार नाही ना सर, एवढं मोठं गोडाऊन चालू आहे, ज्याचं ज्याचं सिरियल येणार आहे त्या सिरियलला त्या, त्या शेतकऱ्यांना मध्ये घेऊन आम्ही काटा करतो आणि बाकीच्या शेतकऱ्यांना जसं जागा भेटेल, आपल्या गाडीत भेटेल किंवा इथं साईडला जे आहेत झाडे तिथं बस बसायला सांगतो आम्ही.
त्यांना बसण्यासाठी जागी कुठे व्यवस्था केला तुम्ही? गोडाऊन नाही हो, बाहेर.
आणि पाण्याची व्यवस्था बाहेर केली असेल सर्व शेतकऱ्यांना.
आपल्याकडे पाण्याची
एवढ्या शेतकऱ्यांना एवढ्या शेतकऱ्यांना जर मध्ये बसवलं तर मापच कुठं करावं, म्हणून आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना
तुम्ही आपल्याकडे पाण्याची व्यवस्था म्हणजे म्हणण्याप्रमाणे आहे का?
पाण्याची व्यवस्था मी तर पाहिलोच नाही सर. आणि मी माझ्या स्वतःच्या बाटलीत मी पाणी घेऊन आलो, माझं मी पाणी पिलो. मी इथलं कुठलंच पाणी पिलो बी नाही आणि मला माहीत बी नाही ते कुठं आहे की. त्याचा विषय
सत्तर लोकांना एक किती आपल्याकडे सुविधा आहेत?
नाही
तुम्ही एक
बाबा शेतकरी पाणी पितोय, जेवण सगळं करी सगळं करी, फक्त मा शेतकऱ्याचा माल लवकर लवकर आता रोज भाडं वाढलं.
मग तुमचा गट वेगळा आहे का? मग तुम्ही एका गटाचे आहोत, एका गटाचे जाते का? मग ते आहे मग आहे मग असं कसं होते का?
एक मिनिट ऐका, ह्या सरांचं काय झालं, एक मिनिट ऐका, ह्या सरांचं काय झालं, रविवारी गाडी आल्या म्हणून नोंद केली इथं, गाडी इथं आली नव्हती. ऐका यांचं, थांबा थांबा, तसं करू नका.
गाडी इथंच होती, कुठं बी नव्हती. हां, तसं बी नाही,
काय केले सगळे सगळे जे शेतकऱ्यांचे ड्रायव्हर आहेत यांची गाडी आली म्हणून तक्रार केली ह्यांची.
सगळे खोटं आहेत हे. पुन्हा शेवटी माझा नंबर टाकला, शेवटी का होईना मी नावीला जाणं थांबलो आणि नावीला जाणं थांबून माझा माफ झाला.
आपल्याकडे तोंड बघून काम केले जातात का? आपल्या इथं म्हणणं आहे.
नाही नाही, असं कुण्याही शेतकऱ्यांना विचारा, तोंड बघून काम केले म्हणले तर आम्ही काय हे कोणी बी म्हणावं की तोंड बघून काम केले म्हणावं.
सिरियल बरोबर आहे, सिरियल बरोबर आहे.
आम्ही सिरियलची यादी आहे. हो का, तेवीस तारखेला मी रात्री आलेला आहे.
जसं हां
यादी आहे माझी इथं. इथं पुन्हा
इकडे लक्ष द्या.
इकडं हां
तर यांचं म्हणणं
आम्हाला रोज दोन हजार भाडं वाढलं.
हां
तुम्ही काय यंत्रणा करता, गोडाऊन वाढवता, काय वाढा, आमच्यासाठी बचत करा. आम्ही तुम्हाला जेवाय मागणार आणि पाणी मागणार, काहीच मागणार. आमची गाडी खाली
मी एकटा मी एकटा जे आहे फक्त गाड्या खाली करणे आणि गाडी आणणे ह्याच्यावर आम्ही फक्त. आणि हे जे दोघं आहेत इथं काट्यावर आहेत.
आपल्याकडे इथे किती कर्मचारी आहेत?
हां तीन कर तीन कर्मचारी आहेत.
तीन कर्मचारी आहोत.
तीन कर्मचारी ह्या ठिकाणी एवढ्या सत्तर लोकांना.
ऐकून घ्या सर.
हा.
आता ह्याच्यामध्ये जेवढे एवढे बी शेतकरी आले सत्तर, त्याच्यापैकी एका शेतकऱ्याला मागं पुढं कुणालाच होत नाही. आणि प्रत्येक शेतकरी शंभर दोनशे आहेत, प्रत्येक शेतकऱ्यांना विचारा ह्याच्यामध्ये कुणाला पुढं कुणाला जवळ असं काही केलंय का, प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्ही विचारा. आणि सिरियल सोडून कुठं घेतलंय का, प्रत्येक शेतकऱ्यांना विचारून घ्या तुम्ही सिरियल सोडलंय का.
नाही तर नाही, नाही, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय ठीक आहे, असं ठीक आहे, ऐका ना, पण तुम्ही तीन कर्मचारी एवढे सत्तर लोकांचं म्हणजे सत्तर जे शेतकरी लोक आहेत त्यांची व्यवस्था तुम्ही केली,
हे फक्त दोन दिवसापासून झाले सर, अगोदर पूर्ण व्यवस्थित पूर्ण चालू होतं, हे फक्त दोन दिवसांनी.
मग तुमची यंत्रणा वाढायला पाहिजे, तुमची यंत्रणा वाढायला पाहिजे.
नाही, यंत्रणा वाढवता पण सर पहिली गोष्ट ही अडचण आहे की प्रत्येक वेअरहाऊसला गाड्या जे इथून भरून जाते ती वेअरहाऊसला गाडी अजिबात लवकर खाली होत नाही. तिथं तीन तीन दिवस थांबावं लागले वेअरहाऊसला. आम्ही नाफेडला कळवलो, गव्हर्नमेंट वेअरहाऊसला कळवलो, पण त्यांनी सुद्धा तिची व्यवस्था केली नाही. एक गाडी गेल्यानंतर तीन दिवस गाडी खाली होत नाही, त्याच्यामुळे अडचण येते सर. वेअरहाऊसला गाड्या खाली होत नाही. तिथली यंत्रणा सांगितलो आम्ही प्रत्येक त्यांना, महामंडळ वकार महामंडळवाल्यांना प्रत्येकाला सांगितलो, वकार महामंडळवाल्यांनी व्यवस्था करायला पाहिजे साहेब, ती ते शासनाचं काम आहे.
एक गाडी गेली लगेच खाली गेलं तर दुसरी गाडी भरायला नाही तसेच.
गाडी जर खाली झाली तर ते दुसरी गाडी लगेच खाली होते, शेतकऱ्यांचं लवकर लवकर माफ होईल.
गाडी भरली तर लगेच गाडी खाली झाली तर इथला माल खुला खुला होईल
फक्त वकार महामंडळाची व्यवस्था तेवढी नाही की की हां
आणि इथला माल खुला झाला की दोनला तीन काटे वाढवता येते.
आम्ही चार काटेही वाढवू पण वकार महामंडळाला गाड्या खाली होत नाही.
गोडाऊनसाठी तुम्ही काय अर्ज केला?
आ अर्ज केला आम्ही प्रत्यक्ष जाऊन भेट दिले सर, प्रत्येक कोणत्या कोणत्या एअरहाऊसला जाऊन भेट दिले.
आम्हाला गोडाऊन वाढीव भेटण्यासाठी त्यासाठी अर्ज केलात का?
हां, गोडाऊन भेटण्यासाठी अर्ज केलो, पण आम्ही स्वतः स्वतः आम्ही
भेटण्यासाठी लवकर गाडी खाली.
आपण लेखी आश्वासन म्हणजे लेखी मध्ये प्रक्रिया केलात का? लेखीमध्ये तुम्ही तोंडी मला सांगताय, त्यामुळे लेखी तुम्ही गोडाऊन येईल.
आता लेखीमध्ये कुठलं गव्हर्नमेंटचं आणि डी डी एम ओला पण सांगितलं सर, एखादी गव्हर्नमेंटचं एक डी ऑफिस गोडाऊन आहे, त्यांना जर रिकामा असेल तर द्या म्हणलं, पण त्यांच्यामध्ये पण साठवणूक आहे मालाची. त्याच्यामुळं आम्हाला आम्ही प्रत्येक उदगीरमध्ये पूर्ण चौकशी केली. चार पाच गोडाऊनासाठी सोमनाथपूरचं मार्केट कमिटीचं गोडाऊन आहे, मार्केट कमिटीला गेलो होतो आम्ही, मार्केट कमिटीला मागणी केलो होतो, तिथं पण गोडाऊन त्यांच्या शेतकऱ्यांचं माल साठवलेला आहे, त्याच्यामुळं ते पण गोडाऊन भेटलेलं नाही. आंबरखानीचं एक गोडाऊन आपण बघितलं होतं, ते पण फुल भरलेलं असल्यामुळं ते पण भेटलं नाही.
शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी तुमच्याकडे माल येतो त्यांचा माल येतो, तुम्ही निम्म माल घेता निम्म माल परत करताय, त्याचं कारण काय?
नाही, माल चांगलं जर सविस्तर व्यवस्थित असेल तर आम्ही माल घेतो सर.
तर तुम्ही चांगलं वा वाईट ही निवड तुम्ही करता काय?
हां हो ना सर, आम्ही ग्रेडरप्रमाणे जे माल व्यवस्थित आहे ते आम्ही माल घेतो. शासनाने जे नियम अटी घालून दिलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही घेतो.
त्या नियमात मग काय सांगू शकता?
बारा मावचर, दोन टक्के डॅमेज हे बघूनच आम्ही घेतो माल.
मग शेतकरी तर या ठिकाणी येतात परत जातात, मग त्यांना ते परवडेल असं परवडेल असं वाटतं का?
हो हो हो.
परवडेल का?
नाही नाही, चांगला माल असेल तर त्याला काही अडचण नाही, परवडते ना. चांगला माल असेल शेतकऱ्यांनी जर घातलं इथं तर परवडते, भावामध्ये सात आठशे रुपये.
मला सांगा, शेतकरी ते दोन तीन दिवस येतात, त्या गाडीचं भाडं म्हणून समजा चार चार दिवस मध्ये,
हो हो हो. आता आम्ही काय करू शकणार आहोत? चार एका शासनाने जी एकतीस तारीख डेडलाईन दिली, आतापर्यंत तीन महिने तीन चार महिने झालं चालू होतं शे सेंटर व्यवस्थित चालू होतं. फक्त हे दोन दिवसांनी शेतकऱ्यांनी एकतीस तारीख डेडलाईन दिल्यामुळं शेतकऱ्यांनी पूर्ण गर्दा अचानक आलेले आहेत हे, त्याच्यामुळं हे झाले. नाहीतर आतापर्यंत तीन महिन्यामध्ये कुठली शेतकऱ्याची तक्रार नव्हती, स सेंटर व्यवस्थित चालू होता. हे फक्त एकतीस तारीख म्हणल्यामुळं हे दोन दिवसापासून खरेदी केलेली आहे.
पण आज जी पार्किंग या ठिकाणी होती, पार्किंगला येण्या येण्या जाण्या वाहनाला त्रास होतोय, त्याची तुम्ही काय खबरदारी घेतली का?
हो ना, घेतले ना सर, सगळ्यांना एक जाऊन सिरियल देणं आणि रोड सोडून थांबा, एवढ्या गाड्या शक्यच नाही. आता सत्तर ते पंच्याहत्तर गाड्या लाईनमध्ये आहेत, ते गाड्याची पार्किंग एका ठिकाणी होऊ शकत नाही. म्हणून आम्ही काय केलो, एक रोड बघितलं, त्या रोडप्रमाणे व्यवस्थित सरळ थोडं साईडनं दुसऱ्याला अडचण होऊ नये या पद्धतीनं आम्ही गाड्या लावलो.
त्याची व्यवस्था नाहीच ना, मी स्वतः व्हिडिओ काढलेला आहे त्या ठिकाणी.
नाही बघा ना सर.
तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला दाखवतो, आपण दोघं त्या ठिकाणी पाहू.
हो हो ना, ठीक आहे.
हां, काय मग आता मला सांगा, जाण्या येणाऱ्या ज्या लोकांना त्रास होईल किंवा ते त्यांना काही झालं गेलं तर या जबाबदार तुम्ही असणार आहात?
नाही सर, आम्ही प्रत्येकानं पहिली खबरदारी घेतली की येणाऱ्या जाणाऱ्याला कुठली त्रास होऊ नये. पहिली खबरदारी अशी घेतलो आम्ही, येणाऱ्या जाणाऱ्याला गाड्याला किंवा कोणत्या व्यक्तीला त्रास होऊ नये म्हणून आम्ही प्रत्येक साईडला एक गाडी जाईल अशा पद्धतीनं, शेतकरी जातील अशा पद्धतीनं आम्ही रोडच्या एकदम कडेला काही ह्या साईडनं काही ह्या साईडनं केलेले आहे.
या एक मिनिट मला सांगा, बदल थोडंसं. ह्या ठिकाणी त्या साईडला आपण बघतोय आपण, बरोबर आहे. त्या ठिकाणी कुठलं एक नाव फलक नाही, कुठली व्यवस्था तुम्ही केलेली नाही. ह्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केला म्हणून काही नाही. मला दाखवा बरं, तुम्ही कुठं कुठं फलक लावलात का तुम्ही?
फलक लावलो सर, आता ते वाऱ्यानं पडला असेल.
दाखवा. वाऱ्यानं पाण्याचं दाखवा, पडलं पडलं दाखवा मला.
पडलं हो, दाखवतो दाखवतो एक मिनिट दाखवतो.
आता मला सांगा, जे होणार जे हे आहे अपघात होणार आहे हो- होईल तर त्याला जबाबदार कोण असणार आहे?
नाही, अपघात होऊच शकत नाही ना सर, सगळ्यांना खबरदारी सांगितलं.
झालं तर आपण चांगलं बोलू वाईट बोलू, झालं तर हां गाडी दुसरी गाडी आली धडकली काही झालं काय झालं
नाही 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 धडकले नाही. प्रत्येकाला आपण सूचना दिलेली आहे, प्रत्येका शेतकऱ्यांना सांगितलं आहे की गाडी साईडला घ्या, कुणाला काही आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होऊ नये म्हणून आपण प्रत्येक शेतकऱ्यांना सांगितले, शेतकऱ्यांना बी येस म्हणून सांगितले.
आपण जे म्हणताय फलक लावलेला आहे ते मला दाखवा.
फलक तिथं लावलेलं होतं सर, निघाले होते वाऱ्यामुळं.
पाण्याची व्यवस्था कुठे केली ते पण दाखवा. जे शेतकऱ्यांना जे त्रास सहन करावा लागत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर टोकन समजा सत्तर क्विंटलचं आहे तर त्याचे फक्त पंचवीसच क्विंटल घेतात आणि सत्तर क्विंटल परत, बाकीचं परत पुन्हा शंभरदा आणा, पुन्हा न्या आणा, हे सगळं शेतकऱ्याला खूप त्रास व्हायले.
हा.
ते शासनाला त्याचे टार्गेट किंवा त्याची मर्यादा वाढवायला सांगा. हे कळवलंच नाही.
याचं पत्र आहे का?
एका शेतकऱ्यानं किती बारी इथं चकरा मारायच्या आणि किती दिवस इथं मुक्काम करायचे, कामधंदा कसं करायचे शेतातले, हेच करत बसायचं का बाकीचं करायचं का हेच करायचं, काय करावं आम्ही? एका शेतकऱ्याला त्या तीन तीन वेळा चार चार वेळा येणं शक्य आहे का या ठिकाणी? पंचवीस क्विंटलपेक्षा जास्त मर्यादा वाढवून घेतली पाहिजे. मग ती मर्यादा अजून वाढलीच नाही.
हां, यांचं म्हणणं आहे मा- वाढायची.
हां, आणि
कुठे आहे साहेब? ते साहेबांचं नाव काय? राठोड. या साहेब, आपण म्हणलात की या व्यवस्था किती या ठिकाणी केली फलकाची दाखवावी.
पाण्याची व्यवस्था केली, जसं जसं संपेल तसं पाणी त्याच्यात आणून टाकतो सर.
त्या ठिकाणी तुम्ही प्या- पाणी वगैरे इथं लिहिलात का तुम्ही? म्हणजे इथं पाण्याची व्यवस्था इथं फलक मी आता मला फलक इथं आपल्याकडे आहे, फलक दाखवा, इथं फलक आहे का आपल्याकडे? फलकची व्यवस्था तुम्ही केली का?
नाही, पाण्यात सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे सर, सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे पाणी इथं भेट.
बरं, आता नाही, तुम्ही काय म्हणताय?
हो हो
तुम्ही म्हणताय इथं पाण्याची व्यवस्था आहे, तुम्ही म्हणताय आहे म्हणताय, इथे आता नाही म्हणताय. पाण्याची व्यवस्था होती का?
फक्त एका शेतकऱ्याला विचारू नका सर, तुम्ही बाकी कोणत्याही शेतकऱ्याला एका शेतकऱ्याला वैयक्तिक एका शेतकऱ्याला विचारू नका.
बरं ठीक आहे. हा, बरं हा बरं, पाण्याची व्यवस्था आहे का?
आता समोर तर आहे.
पहिलं होती का?
पहिलं काय की आम्ही तर आज आलो.
पहिलं तुम्ही पाणी.
दुसऱ्याला विचारा, एकाला तुम्ही विचारू नका. सगळ्या शेतकऱ्याला विचारा.
नाही, पाण्याची व्यवस्था आहे.
काय अडचण
तिकडे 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 विचारा.
पार्किंग
हा, बोर्ड लावू, बोर्ड लावू त्याला काही अडचण नाही.
नाही, पार्किंगसाठी काय व्यवस्था केलं? पार्किंगच्या फलकसाठी काय काय
पार्किंगचं करून घेता ना सर. पार्किंगचं पार्किंगची व्यवस्था आम्ही तिथं लावलेली होती, ते वाऱ्यामुळे पडल्या सर. पार्किंगची सुद्धा व्यवस्था आहे.
सगळ्या शेतकरी थाव हे खाली झालं ते लगे घेऊन काय करा, पर्याय नाही. आम्ही सिरियलनं थांबलो ना, आता सिरियलनं थांबलो ना.
अहो अण्णा, या ठिकाणी दोन या ठिकाणी दोन काटे होते. ऐका माझे का, या ठिकाणी दोन काटे होते, एक काटा बंद पडला, एक काटा चालला आहे.
आता माल वेअरहाऊस, हा हा
एक काट्यावर पूर्ण होईल का?
एक काट्यावर नाही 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 अडचण आमची आहे.
माझं अर्ज नाही, ते तुमची अर्ज आहे. हे आमचं नाही.
एक काट्यावर पूर्ण होईना, ते खाली झालं की घेऊन आले आता. आता काय करावं? सगळं सिरियलला लावून थांबलो आम्ही, पर्याय नाही आम्हाला बी. हा काय करावं सांगा
पाचवा डे आणि चौथी नाईट आहे. चार नाईट पाचवा डे आहेत मला इथे येऊन.
बरं, कुठलं गाव तुमचं?
हां, मांजरी.
मग तुमची आतापर्यंत गाडी खाली नाही?
नाही, आता तिसरा, आता हे एक तिसरा नंबर आहे माझी गाडी आजचा.
नंबर खाली वर झाले आता आज होते इथे खाली मला स्वतः
नाही, नंबर खाली, नंबर खाली नाही, नाही नाही नाही
नंबर खाली वर झाले का?
एका साईडला लावला सिरियल आम्ही.
नंबर नाही, नंबर चार चार नाईट आणि तिसरा डे नाही.
झाले चार.
चार गाडी तेवीस एकवीस एकवीस तारखेला आली.
गाडी किती तारखेला आली?
चालतं, ओके, ठीक आहे. शेतकऱ्याची मागणी एवढीच आहे की काटे वाढून दिले.
हो हो ओके ओके
चार चार दिवसाचं आठ आठ हजार रुपये भाडं द्यावं लागलं काटा वेळेवर होत नसल्यामुळं.
ठीक आहे.
जर दुसरा जर काटा जर लावला एखाद्या वेळेस, आज नाही तरी उद्या तरी आपलं.
पहिली अडचण आहे, तुम्ही वखार महामंडळाला बोला. वखार महामंडळाला आम्ही दहा वेळेस विनंती केली, गोडाऊन उपलब्ध करून द्या, आमच्या गाड्या खाली करा. शेतकऱ्यांना एका दिवसात आम्ही जवळपास तीस तीस गाड्या खाली करू. वखार महामंडळामध्ये गाडी वेअरहाऊसला पहिली अडचण आमची आहे, पहिली आमची अडचण आहे. वखार महामंडळाला आम्ही विनंती केलो, साहेब वखार महामंडळामध्ये गाड्या थांबून घेऊ नका.
तुमचं नाव काय पूर्ण?
संग्राम प्रभू राठोड, खरेदी विभाग प्रमुख, खरेदी विक्री संघ उदगीर.
ओके. तर आता आपण माहिती घेतली, जाणून घेतली की इथल्या शेतकऱ्यांच्या समस्या आणि इथल्या जी कर्मचारी आहेत खरेदी विक्री संघ संघ संघटनेची, त्यांची पण आपण माहिती घेतली. तरी ह्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी पाण्याची व्यवस्था नाही, ते मध्ये आम्ही पाण्याची व्यवस्था केली, पण त्या ठिकाणी बोर्डची व्यवस्था केली नाही. आपण पाहिलं की त्या बाजूला पार्किंगची व्यवस्था केली नाही, त्या ठिकाणी फलक लावलेला नाही की तुम्ही गा पार्किंग कशी करायची. आणि राहिला विषय काट्याचा, काटा या ठिकाणी दोन आहेत, म्हणतात दोन काटे आहेत आमच्याकडे, पण एक काटा बंदच आहे. बंद एक काटा व्हायचं कारण एवढंच आहे की गोडाऊन भरलेलं आहे, पण जे चार दिवसापासून जे शेतकरी या ठिकाणी थांबलेले आहेत त्यांच्या सोयीसाठी ह्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था केली नाही. शासनाने ह्याकडे लक्ष देऊन इथल्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे.